चार वर्ष वयाच्या बालिकेचे लैंगिक शोषण करणारा नराधम गजाआड, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरात सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता ते तीन वाजण्याच्या दरम्यान इंद्रायणी कॉम्प्लेक्स, प्रमोद महाजन गार्डनच्या मागे, गंगापूर रोड, नाशिक येथे त्या सोसायटीत राहणारा कृष्णा उफाडे यांनी चार वर्ष वयाच्या बालिकेचे लैंगिक शोषण केलं. याबाबत फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ, बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी सदर गुन्ह्यातील नराधमास तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेतला असता पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी कृष्णा उफाडे हा कॅनडा कॉर्नर, नाशिक या परिसरात फिरत आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, चालक पोलीस हवालदार वाहक नाझीम पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी अशांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केले. त्या अनुषंगाने नमूद पथकाने आरोपींचा शोध घेतला असता तो दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी अठरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अहिरराव फोटो स्टुडिओ समोर, कॅनडा कॉर्नर, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव कृष्णा भानुदास उफाडे, वय वर्ष एकवीस, राहणार बी बारा, इंद्रायणी कॉम्प्लेक्स, मंगलनगर, प्रमोद महाजन गार्डनच्या मागील बाजूस, गंगापूर रोड, नाशिक असं सांगितलं. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करण्यात आली. त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपितास पुढील कारवाईकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिककडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल खाटे, प्रवीण वाघमारे, रोहिदास लिलके, चालक पोलीस हवालदार वाहक नाझीम पठाण, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी अशांनी संयुक्तिकरित्या कामगिरी केली.